SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर तालुक्यात गेल्या 2 दिवसात 10 रुग्ण कोरोनाबाधित आढळल्याने तालुक्यातील कोरोनाबाधितांची संख्या 243 वर पोहोचली असून रविवार दिनांक 12 जुलै रोजी 11 रुग्ण हे पूर्ण बरे होऊन घरी परतले आहे. त्यामुळे कोरोनामुक्त होणाऱ्यांच्या संख्येतही भर पडली असून ती संख्याही 197 वर पोहोचली आहे. सिन्नर तालुक्यात रविवार दिनांक 12 जुलै रोजी 3 रुग्ण हे कोरोना पॉझिटिव्ह आढळले आहे. त्यात शहरातील 80 वर्षीय पुरुष, कुंदेवाडी येथील 33 वर्षीय युवक, वावी येथील 20 वर्षीय युवतीचा समावेश आहे. तर सोमवार दिनांक 13 जुलै रोजी 7 रुग्ण कोरोनाबाधित आढळले असून त्यात शहरात 1 व ग्रामीण भागात 6 रुग्णांचा समावेश आहे. शहरातील विजयनगर भागात 55 वर्षीय पुरुष, दोडी येथील 36 वर्षीय महिला व 22 वर्षीय तरुण, बारागाव पिंपरी येथे 31 वर्षीय पुरुष, 28 वर्षीय महिला, मनेगाव येथील 37 वर्षीय महिला व चिंचोली येथील 31 वर्षीय महिलेचा समावेश असल्याने आता कोरोनाबाधितांची संख्या ही 243 वर पोहोचली असून रविवार दिनांक 12 जुलै रोजी सिन्नर येथील उपजिल्हा रुग्णालयातून 11 कोरोनाबाधित रुग्ण हे पूर्ण बरे झाले असून त्यांची घरवापसी करण्यात आल्याने कोरोनामुक्त होणाऱ्या रुग्णांची संख्या देखील आता 197 वर पोहोचली आहे. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी रुग्णालयातील डॉक्टर्स, नर्स, आरोग्य कर्मचारी, सफाई कामगार यांचे आभार व्यक्त केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझ्या मनामध्ये कोरोनाविषयी खूप भीती होती इथे येईपर्यंत, की कसं असेल कसे नाही. बाहेर जोपर्यंत तोपर्यंत खूप भीती, पण इथं आल्यावर कळतं की खूप पॉझिटिव्हिटी इथे ह्या हॉस्पिटलमध्ये. आणि असं काय नाही की त्याने बरं होत नाही, 100% बरं होऊन माणूस घरी जातं. इथे सर्व्हिस खूप चांगल्या प्रकारे मिळते, छोट्या मुलांपासून अगदी वयस्कर लोकांपर्यंत चांगली सर्व्हिस आहे इथे. आणि इथे खूप डॉक्टर वगैरे सर्व व्यवस्थित सर्व्हिस देतात, पॉझिटिव्हिटी देतात, म्हणजे आपल्याला खूप समजून घेतात. असं खूप चांगल्या प्रकारे आपल्या सुविधा वगैरे इथे व्यवस्थित आहे आणि 100% बरं वाटतं इथल्या लोकांची सर्व्हिस वगैरे बघून. आणि असं म्हणजे रिलॅक्स वाटते आता घरी जाताना, आज ते काहीच प्रॉब्लेम नाही होत आपल्याला. कोरोना 100% पूर्ण बरा होऊ शकतो.
कोरोना पॉझिटिव्ह झाल्यामुळे या दवाखान्यात ॲडमिट झालो. गेल्या 10 दिवसापासून मी इथं ॲडमिट आहे. माझा मुलगा, बायको, माझ्या मित्राची मिसेस पण आहे. आणि या दवाखान्यात स्वच्छता, आणि टापटीपणा आणि पेशंटसाठी लागणारे ट्रीटमेंट एकदम व्यवस्थित दिल्या जाते. पण हे यंत्रणा जशी आपल्याला टापटीपणाने आणि एकदम आपल्याशी जवळीक राहून आपली सेवा करतं, तसा बाहेरचा समाज, एखादा व्यक्ती जर करोना पॉझिटिव्ह झाला तर त्याला तुच्छ समजलं जातं, त्याला जवळ येऊन देत नाही. बाबा याच्यामुळं दुसरं काही फैलवल काय, गल्ली गल्लीमध्ये त्याच्या वाकड्या नजरेने बघलं जातं. तर असं न करता करोना पॉझिटिव्ह झाला म्हणजे तो काही विशेष काही असा जास्त आजार नाही, एक सर्दी खोकल्याचा आजार आहे आणि त्याच्यासाठी त्याला जर थोडासा आधार दिला तो लवकर बरा होईल. आणि त्याला जर तसं तुच्छ समजलं तर तो त्याचा धाक बाळगून जास्त त्याचं टेन्शन घेतो आणि त्याच्यातच काही लोकांना अटॅक येण्याचे असे प्रकार घडतात. तर करोना पॉझिटिव्ह माणसाला असं तुच्छ समजू नये आणि मीडियाद्वारे या अशा गोष्टी काही अशा फैलवल्या गेल्या पाहिजे का करोना आजार हा विशेष काही नाही, की करोनाच्या पेशंटला आधार दिला गेला पाहिजे. आज या दवाखान्याची यंत्रणा समजा करोना पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहते, मग ते लोक किती पॉझिटिव्ह झाले, असं काही होत नाही. शेवटी ज्याच्या त्याच्या त्या शक्तीवर असतं. आपली रोगप्रतिकार शक्ती चांगली जर असली तर त्याला तो लवकर पॉझिटिव्ह होत नाही. आज बाहेरच्या समाजाने करोना पॉझिटिव्ह माणसाशी व्यवस्थित व्यवहार केला पाहिजे, एवढंच. धन्यवाद.
आम्हाला या वास्तूमध्ये, हे सिन्नरमध्ये वास्तू बांधली आहे, एकदम ही मंदिरावानी, मंदिर जसं असं विठ्ठलाचं मंदिर तसंच आहे. आणि इथं जे कर्मचारी आहेत ते आम्हाला एकदम देवाप्रमाणे लाभलेत. इथले डॉक्टर वगैरे जिथले जे कर्मचारी त्यांनी आम्हाला एकदम अतिशय चांगली उत्तम सुविधा दिली, त्याबद्दल काही वादच नाही. एकदम बेस्ट म्हणजे आपल्या सिन्नरकरांसाठी ही वास्तू एकदम छान झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचा काही त्रास नाही इथं, कुणालाच नाही, काही नाही. हे बघा सर्व सर्व इथं यांना एकदम व्यवस्थित सुविधा दिली, एकदम व्यवस्थित सर्व सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या, गोळ्या औषधं वेळेवरती दिले, सगळं समजून सांगितलं इथल्या डॉक्टरांनी, त्यांनी एकदम सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही शतशत आभारी आहोत.